नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक झाली आहे आणि आता काही दिवसावर निकाल देखील आला आहे. निकालात होणार तरी काय, चर्चा सुरू आहेत. राजकीय जाणकार आणि जनता मात्र म्हणते महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि ajit pawa यांना मोठा फटका बसणार. तर भाजपचे काही नेते म्हणतात महायुतीच्या तब्बल 45 जागा येणार म्हणजे येणार. <laughs> अर्थात त्यांना तसं म्हणावंही लागतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे, राजकारण आहे. पण खरं काय, जनतेचे बोलतं नेहमीच खरे ठरत असतात, पण सत्य हे कधीही लपून राहत नाही, हे देखील तितकेच खरे आहे. विरोधक असले तरीही सत्य बोलण्याचे धाडस काही नेते दाखवत असतात. महाराष्ट्रात सध्या हेच घडत आहे. महाराष्ट्रातील निकालांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकलेला आहे. शिवाय महाराष्ट्रात sharad pawar, उद्धव ठाकरे यांची लाट होती हे सगळीकडे आणि स्पष्टपणे दिसून आलं आहे. अर्थात भाजपने अशी काही लाट वगैरे असल्याचे सगळं काही अमान्य केलं होतं, पण कुणी अमान्य केलं काय, नाही केलं काय, वस्तुस्थिती आणि सत्य जे आहे ते तर कोणाला झाकता येत नाही. भारतीय जनता पक्षाचे नेते काहीही दावे करीत असले तरी महायुतीत असलेले नेते मात्र एकामागून एक एकामागून एक बरंच काही बोलू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सरस ठरणार असल्याचं देखील आता महायुतीत असलेल्या नेत्यांना देखील वाटतंय. विरोधकांचं संभाव्य यश मान्य करायला देखील मनाचा मोठेपणा लागतो ना हो. होय, हा मोठेपणा महायुतीत असलेल्या काही नेत्यांनी दाखवलाही आहे. अर्थात त्यामुळे भाजपाचा तिळपापड होताना दिसत आहे. आता बघा, निवडणूक सुरू असतानाच महायुतीत असलेले ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी पहिल्यांदाच बॉम्ब फोडला. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांची लाट निवडणुकीत दिसत आहे हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. त्यानंतर बराच गदारोळ उडाला. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट अस्वस्थ झाला. मतदान झाल्यावरही परा भुजबळ यांनी तेच सांगितले, sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांची लाट निवडणुकीत दिसली. छगन भुजबळ यांनी पवार आणि ठाकरे यांची लाट मान्य करताच महायुतीत असलेले आणखी एक नेते महादेव जानकर यांनी देखील हे जाहीरपणे कबूल करून टाकले. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेत्याकडून महायुती विरोधात वक्तव्य करण्याची मालिकाच सुरू झाली. शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर, अर्थात ते ज्येष्ठ नेते आहेत, तर कीर्तीकर यांनी त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर निवडणुकीत विजयी होईल असं म्हटलं होतं. महाविकास आघाडीचे वातावरण असल्याचं सुद्धा ते म्हणाले. आता गजानन कीर्तीकर आणि शिंदे गटात यामुळं मोठी धुसफूस सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाने हे अत्यंत कडक शब्दात संताप व्यक्त केला आहे.
यातून महायुतीला आत्ताच एक एक हादरे बसताना दिसू लागले आहेत किंवा हादरे बसण्याची ही सुरुवात मानली जाऊ लागली आहे. त्यातच आणखी एका नेत्याने शिंदे गटाला अडचणीत आणणारं वक्तव्य केलं आहे. शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ हे अमरावतीच्या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे ते नाराजी होते. आता मतदान पार पडल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीच पुढे असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे आणखी एक महायुतीमधलेच नेते हे मान्य करू लागले आहेत. राज्यात महाविकास आघाडीचे वातावरण असल्याचं महायुतीतील या आणखी एका नेत्यानं मान्य केलं, त्यामुळे पुन्हा नव्या चर्चेला सुरुवात झाली. ते काय म्हणाले पहा, राज्यात स्पर्धा आहे हे पहिल्यांदाच स्वीकारावं लागेल. मी कोणत्याही पक्षाला बांधील असलो तरी मी चुकीचं बोललं म्हणून खरं ठरणार नाही आणि खरं बोललो म्हणून खरंही ठरणारही नाही. राज्यात संघर्ष आहे, फार काही जास्त सांगता येणार नाही, पण एक मात्र नक्की आहे, महाविकास आघाडीने बऱ्यापैकी आघाडी घेतली आहे हे मान्य करावं लागेल. गजानन कीर्तिकर यांच्या दाव्याशी मी सहमत आहे. एकूण राज्यातील आणि देशातील वातावरण पाहिले तर महाविकास आघाडीचंच वातावरण आहे हे आपल्याला स्वीकारावं लागेल. विरोधकांनी बऱ्यापैकी एकजूट निर्माण केली, एकमेकाच्या हातात हात घालून चांगलं काम करीत आहेत. विरोधकांच्या एकजुटीचा महायुतीला नक्कीच फटका बसेल असं आनंदराव अडसूळ यांनी म्हटलं आहे. आता हे आनंदराव अडसूळ महायुतीतलेच, आता महायुतीतलेच नेते sharad pawar जिंदाबाद, उद्धव ठाकरे जिंदाबाद म्हणू लागले तर महायुतीचं काय हो? भाजपाला हे सगळं कसं सहन होणार? त्यांचा तीळ पापड तर होणारच. अहो हे बघा, काहीही घडलं असलं तरी आमचंच कसं बरोबर आहे हे पटवून देण्याचा अयशस्वी आणि केविलवाणा प्रयत्न करणारे भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी आधी शिंदे गटातील ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्यावर कट कारस्थान केल्याचा आरोप केला होता. आता म्हणजे अगदी काही दिवसापूर्वीच. आता आनंदराव अडसूळ यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. महायुतीत राहून आपल्या विरोधात हे बोलणे असल्याचे दरेकर यांचं म्हटलंय. shivasena पक्ष भाजपासोबत आहे, उमेदवारी वेळी आपण नवनीत राणांना समर्थन दिलं आणि आता निवडणुका झाल्यावर अशा प्रकारचं बोलणं हे आपल्या राजकीय संस्कृतीला शोभणारे नाही, हे विकृत प्रकारचं वक्तव्य आहे असं प्रवीण दरेकर म्हणाले. आता बघा, भाजपच्या नेत्यांच्या तोंडी राजकीय संस्कृतीची भाषा. अहो दोन पक्ष आणि घरं फोडताना कुठं गेली ही राजकीय संस्कृती? असो, राजकारणात अशी डबल ढोलकी वाजतच असते. काही मंडळी तर केवळ गळ्यात अशी डबल ढोलकी घेऊनच फिरत असतात. पण कुणी कसलाही ढोल वाजवला तरी महायुतीत असलेले अनेक नेतेच म्हणू लागले आहेत, sharad pawar झिंदाबाद, उद्धव ठाकरे झिंदाबाद, महाविकास आघाडी झिंदाबाद. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल?
कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक तरी अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.